Navi Disha Academy YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, राज्यघटना व पंचायत राज यावर आपल्या सोळाशे पन्नास प्रश्न म्हणजे एकतीस प्रश्नपत्रिका आपल्याला बघायची आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये पन्नास प्रश्नाचा समावेश असेल. तर वेळ न घालवता या ठिकाणी आपण एक एक प्रश्न बघूया. राज्यघटना व पंचायत राज प्रश्नपत्रिका क्रमांक सात. प्रश्न पहिला, देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्तासंदर्भात पुढीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? बेचाळीसव्या घटनादुरुस्तीत आता निवडणूक आयोगाचा घटनात्मक दर्जा संपुष्टात आला आहे, हे चुकीचं आहे. खालील कोणते विधान बरोबर नाही? चार, एक एक पक्ष पद्धतीमुळे लोकशाही व्यवस्था बळकट होण्यास हातभार लागतो. भारतीय पुरावा अधिनियमानुसार खालीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? फक्त अ. आता फक्त अ म्हणजेच काय? एखाद्या उत्तरामुळे साक्षीदार गुन्ह्यात गोवला जाईल म्हणून उत्तर देण्याच्या बंधनापासून तो मुक्त असत नाही. भारताच्या घटनेचे वर्णन खालीलपैकी वेगवेगळ्या प्रकारे करण्यात येते. चार म्हणजेच वरीलपैकी सर्व. मग वरीलपैकी सर्व कोणते? एक सहकारी संघराज्य, दोन अर्ध संघराज्य, तीन वाटाघाटीय संघराज्य. महाराष्ट्रात जिल्हा परिषदेची स्थायी समिती सर्वाधिक महत्त्वाची ठरते कारण एक व दोन बरोबर आहे. म्हणजे बरोबर कोणते? जिल्हा परिषदेचे अध्यक्ष स्थायी समितीचे पदसिद्ध स सभापती असतात. दोन, जिल्हा परिषदेचे अंदाजपत्रक स्थायी समिती मंजूर करते. भारतीय संघात नवीन राज्याची निर्मिती किंवा समावेश करायचा असल्यास कोणत्या अनुसूचित घटनादुरुस्ती करावी लागते? पहिल्या अनुसूचित. जिल्हा परिषदेचे अंदाजपत्रक कोण मंजूर करते? यापैकी नाही. खालीलपैकी कोणते कार्य तलाठी व तलाठी या पदाशी संबंधित आहे? चार म्हणजे वरीलपैकी सर्व. मग वरीलपैकी सर्व कोणते? गावकऱ्यांना सातबारा उतारा देणे, गावातील जमिनीची नोंदी ठेवणे, तीन गावातील जमिनीची आणेवारी ठरवणे. प्रश्न नववा, अ सरदार स्वर्णसिंह समितीने एकोणीसशे शहात्तर साली मूलभूत कर्तव्याचे एक स्वतंत्र प्रकरण समाविष्ट करण्याची शिफारस केली. ब आणीबाणीच्या काळात निर्माण झालेल्या गोंधळामुळे काही लोकांना आपल्या कर्तव्याची जाणीव करून देण्याची गरज भासली होती. वरील विधानाचा विचार करून योग्य पर्याय निवडा. दोन, अ व ब दोन्ही बरोबर असून ब हे अ चे कारण आहे.
ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल ही संस्था खालीलपैकी कोणत्या देशातील आहे? जर्मनी. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे सचिव खालीलपैकी कोण राहतो? उपमुख्य कार्यकारी अधिकारी. खालीलपैकी विधाने लक्षात घ्या. अ, क आणि ड. अ, क आणि ड कोणते? संविधानाच्या एकशे पासष्टव्या कलमानुसार राज्याची महाधिवक्त्याची तरतूद करण्यात आली आहे. आणि क म्हणजे त्या त्याला राज्याच्या विधान विधिमंडळाच्या कामकाजात भाग घेण्याचा व मत मांडण्याचा अधिकार आहे. ड तो राज्य शासनाचा सर्वोच्च कायदेविषयक सल्लागार आहे. हे तिन्हीच्या तिन्ही विधाने बरोबर आहे. महाराष्ट्रात पंचायत राज संस्था स्थापन झाल्यावर या संस्थाचे मूल्यमापन करण्याकरता कोणती समिती होती? बोंगीरवार समिती. नागरिकांना मतदानाचा अधिकार देणारे घटनेतील कलम कोणते? कलम तीनशे सव्वीस. मसुदा समितीत सदस्य कोण कोण होते? ब अल्लादी कृष्णास्वामी अय्यर, क एन माधवराव, ड नाही ई ई एच सी मुखर्जी आणि ड पुरुषोत्तम टंडन. किती वर्षाखालील लहान मुलीशी तिच्या संमतीने ठेवलेले लैंगिक संबंध बलात्कार ठरतात? सोळा. सरपंच समितीचे पद सीचं सचिव कोण असतात? विस्तार अधिकारी. मंत्रिमंडळाच्या सामूहिक जबाबदारीची सुरुवात रिकामी जागा या देशाने पहिल्यांदा केली? ब्रिटन. राज्यघटनेतील कोणत्या तरतुदीमुळे अस्पृश्य नष्ट होऊन अस्पृश्यता पाळणे हा शिक्षेस पात्र गुन्हा ठरला आहे? कलम सतरा. महान्यायवादी कार्यकाल किती असतो? निश्चित नाही. राज्यघटनेच्या रिकामी जागानुसार संसदेचा कायदा करूनही कोणत्या राज आंतरराज्य नदीच्या नदी खोऱ्यातील पाण्याचा वापर, वाटप, त्यावरील नियंत्रण याबाबत कोणत्या तंट्यातील किंवा तक्रारीच्या अभिनिर्णयाकरता तरतूद करता येईल? कलम दोनशे बासष्ट एक. भारतीय राज्यघटनेच्या रिकामी जागाव्या कलमाने समवर्ती सूची व राज्य सूची नमूद नसलेल्या कोणत्याही बाबीशी कायदा संसद करू शकते? कलम दोनशे अठ्ठेचाळीस.
राज्यघटनेच्या रिकामी जागा परिच्छेद परिशिष्टमध्ये मार्गदर्शक तत्वांचा विचार करण्यात आला आहे. चौथ्या लोकसभेचा कार्यकाल रिकामी जागा एक आणीबाणीच्या काळात एकाच वेळी सहा महिन्यांनी वाढवता येतो. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षामध्ये M P S C U P S C सहभाग वाढवण्यासाठी महाविद्यालयीन स्तरावर लोकप्रशासन हा विषय बंधनकारक करण्यात यावा ही शिफारस कोणी केली? अरुण बोंगीरवार. जोड्या जुळवा. गट ब गट गट मध्ये पद दिलेले आहे, गट ब मध्ये विषय कार्य दिलेले आहे. जिल्हाधिकारी, पंचायत राज संस्था याच्यामध्ये जिल्हाधिकारी कायदा सुव्यवस्था कार्य, जिल्हा दंडाधिकारी पंचायत समिती संस्थाबरोबरचे कार्य, प्रशासकीय अधिकारी महसूल प्रशासन विषयक कार्य, जिल्हा विकास अधिकारी कार्यविषयक खात्याशी संबंधित, कार्यकारी खात्याशी संबंधित. मग यामधील तीन एक चार दोन म्हणजे जिल्हाधिकारी तीन म्हणजे महसूल प्रशासन विषयक कार्य, ब जिल्हा दंडाधिकारी म्हणजेच एक कायदा सुव्यवस्थेविषयक कार्य, प्रशासकीय अधिकारी चार कार्य कार्य खात्याशी संबंधित आणि जिल्हा विकास अधिकारी म्हणजे दोन पंचायत राज्य संस्थाबरोबरचे कार्य. जिल्हा परिषदेच्या पदाका पदाधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याचा अधिकार कोणाला आहे? विभागीय आयुक्त. प्रश्न अठ्ठावीसावा, कलम चौदा समानतेचा हक्क, कलम सोळा सार्वजनिक रोजगारात समान संधीचा हक्क, कलम सतरा अस्पृश्यता नष्ट करणे, कलम एकोणीस सहा प्रकारच्या स्वातंत्र्याचा हक्क, कलम एकवीस जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य संरक्ष यांचे संरक्षण, कलम एकोणतीस व तीस सांस्कृतिक व शैक्षणिक वरीलपैकी कोणते मूलभूत अधिकार परकीयांना उपलब्ध नाहीत? ब ड फ. ब म्हणजे सार्वजनिक रोजगारात समान संधीचा हक्क, ड म्हणजे कलम एकोणीस सहा प्रकारच्या स्वातंत्र्याचा हक्क आणि फ म्हणजे कलम एकोणतीस व तीस सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क हे नाहीत, म्हणजे मूल हे मूलभूत अधिकार परकीयांना उपलब्ध नाहीत.
रिकामी जागा हा विधिमंडळ आणि मंत्रिमंडळ यांना साधणारा दुवा होय. मुख्यमंत्री. W T O W T Ocha एकशे चौसष्टवा सदस्य देश म्हणून कोणत्या राष्ट्राला मान्यता दिली आहे? अफगाणिस्तान. पंचायत राज एक केंद्रशासित प्रदेश सोडला तर सर्वच केंद्रशासित प्रदेशात आहेत, तो एक कोणता? दिल्ली. पंचायत समितीच्या दोन सभामध्ये रिकामी जागापेक्षा अधिक कालावधी असत नाही. एक महिना. गणपूर्ती अभावी लोकसभेचे कामकाज कोण तहकूब करू शकतो? लोकसभा सभापती. खालीलपैकी योग्य जोडी ओळखा. राष्ट्र राष्ट्रपती राजवट कलम तीनशे पासष्ट. राज्य लोकसेवा आयोगाच्या सदस्याचा पदाचा कार्यकाल समाप्तीनंतर खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? चार. तो अन्य कोणत्याही राज्य लोकसेवा आयोगाचा अध्यक्ष म्हणून नियुक्तीस पात्र नसतो. जिल्हा परिषदेचा कार्य व जबाबदाऱ्याशी संबंधित सविस्तर नोंद कोठे मिळते? महाराष्ट्र जिल्हा परिषद कायदा एकोणीसशे एकसष्ट. कर चुकविणाऱ्या व्यक्तीस मतदानाचा अधिकार असू नये अशी शिफारस कोणत्या समितीने केली होती? बलवंतराय मेहता समिती. सावित्रीबाई फुले दत्तक योजना महाराष्ट्र राज्य सरकार राबवत आहे, त्यामागील मुख्य हेतू मुलींना किमान सातवीपर्यंत अखंडित शिक्षण मिळावे. केंद्रीय माहिती आयुक्ताच्या शिफारस शिफारस समितीत खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? लोकसभेतील विरोधी पक्षनेता आणि पंतप्रधान. भारतीय घटनेतील एकशे विसावी दुरुस्ती विधेयक कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? न्यायालयीन दुरुस्ती. राज्याचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? मुख्यमंत्री. संघराज्यवाद हे घटनेचे मूलभूत वैशिष्ट्य असल्याचे कोणत्या खटल्यात सांगितले गेले? एस आर बेम्मई खटला. यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी ही संस्था रिकामी जागा येथे आहे. नाशिक. रिकामी जागाच्या संविधानावरून राज्याची मार्गदर्शक तत्त्वे ही तरतूद घटनाकारांनी स्वीकारली. आयर्लंड. खालीलपैकी कोणते कार्य महाराष्ट्रातील पंचायत समितीचे नाही? ग्रामीण गृहनिर्माण.
गावातील गुन्ह्यासंबंधीचे कागदपत्रे कोण तयार करतो? पोलीस पाटील. भारतीय राज्यघटनेतील आणीबाणी कोणत्या देशाकडून स्वीकारली? जर्मनी. ज्या गावाची लोकसंख्या दहा हजारपेक्षा कमी परंतु रिकाम जागापेक्षा अधिक आहे त्या गावात ग्रामपंचायत ही प्रशासकीय संस्था कार्य करते. सहाशे. राष्ट्रीय जलसंधारण परिषदेचे अध्यक्ष कोण असतो? पंतप्रधान. पंचायत राज पद्धतीत खालीलपैकी योग्य क्रम कोणता? ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला नियमित पन्नास प्रश्न बघायचे आहे, त्यामुळे या ठिकाणी कंटिन्यू या व्हिडिओ बघायचे. यापूर्वी व्हिडिओ टाकले तेही सुद्धा बघा, यानंतरही सुद्धा टाकले तेही बघा, त्यामुळे तुमचा त्या ठिकाणी अभ्यास सविस्तर होणार आहे. तर या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.